छगन भुजबळ साहेबांनी अतिशय संवेदनशीलतेने मांडलं. कुठं आहे आमचा महाराष्ट्र, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मामाला सोडलं नाही? महिलेंकडे, स्त्रीकडे काय दृष्टिकोन असावा? छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की आमच्या राज्यामध्ये, मराठ्यांच्या राज्यामध्ये स्त्रीचं स्थान हे आमच्या घरच्या देवाऱ्यात आहे. पण दुर्दैवाने आज काही लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या म्हणण्याला खोटं ठरवू पाहत आहे. अशा प्रसंगात आपल्या राज्यामध्ये पंचेचाळीस हजार होमगार्ड्स आहे, यांनाही काम नाही आहे, तेही एकशे ऐंशी दिवसाचं काम मागताय. मला असं व्यक्तिगत सूचना करायची आहे की या होमगार्डला काम देत बस स्टँड असेल किंवा अशा सार्वजनिक स्थानी जिथं पोलीस बंदोबस्त देता येत नाही, पोलिसांची व्यवस्था करता येत नाही, इथं होमगार्ड देण्याची आवश्यकता निश्चितपणे आहे. केंद्राचं बजेट आपण ऐकतो, केंद्राच्या बजेटमध्ये आपण प्रतिक्रिया देतो, पण तो फक्त काही क्षणाचा, काही तासाचा तो एक आमचा दरवर्षीचा एक कार्यक्रम असतो.